आणि हे क्षुल्लक इथले नकली कोणाचे तरी वाघनखं घेऊन महाराष्ट्रात जातात आणि तिथे सांगतात की आम्ही शिवाजी महाराजांवर फार प्रेम करतो, त्यामुळे ते आणलेले आहे. ते विकत घेतले असते तर एकदा आपण समजू शकलो असतो, पण भाड्याने हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून प्रत्येक सजग भारतीय नागरिकांनी, शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी हे विचारायला पाहिजे महाराष्ट्र सरकारला की इथले वाघनखं तुम्ही भाड्याच्या तत्वावर महाराष्ट्रामध्ये प्रदर्शन करण्यासाठी का नेले? महाराष्ट्र सरकारने जे काही पैसे भरून हे वाघनखं नेलेले आहेत महाराष्ट्रामध्ये प्रदर्शन करण्यासाठी, त्याची एक मोठी अमाऊंट आपण आपली सगळ्यांची नागरिकांची करातून जमा झालेली अमाऊंट आहे. आता प्रश्न हा आहे की वाघनखं खरे नाहीत असं सगळेजण इतिहासकार म्हणतात. वाघनखं महा-, महाराष्ट्रात नेऊन आपल्याला काही खूप लोकांच्या जीवनात फरक पडणार आहे असं नाही आहे. मग हे करोडो रुपये खर्च करून या म्युझियमची कमाई का करून देण्यात आली? शिवाजी महाराज यांना जाणता राजा आपण म्हणायचो. जाणता राजा का म्हणायचो? कारण की ते जनतेच्या पैशाचा गैरवापर कधीही होऊ देत नव्हते. आम्ही अल्बर्ट अँड व्हिक्टोरिया मेमोरियल म्युझियममध्ये उभा आहोत. आता आम्ही आपल्याला भारताच्या संदर्भात किंवा महाराष्ट्राच्या संदर्भात एक महत्त्वाचा विषय जो आहे त्या संदर्भात आज सांगायसाठी इथे लंडनच्या या म्युझियममध्ये आणलेला आहे. आणि हा कोपरा आपल्यासाठी सध्या महत्त्वाचा आहे. मुघल आणि मराठा साम्राज्याच्या दरम्यान जे काही लढाया झाल्या, युद्ध झाले, तेव्हा जे शस्त्रास्त्र वापरण्यात आले ते सगळे इथे ठेवलेले आहेत. त्यांचे काही प्रतीकं इथे ठेवलेले आहेत, आपण पाहू शकतो. वाघनख जे होते त्या ज्यांनी अफजल खानाचा वध केला शिवाजी महाराजांनी जे वापरून असं म्हणण्यात येते, ते वाघनख इथे होते अशा असं आपल्याला सांगण्यात आलं. आणि काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं की महाराष्ट्र सरकारने काही कोटी रुपये खर्च करून ते वाघनख तीन वर्षासाठी काहीतरी आपल्या ताब्यात घेतलेले आहेत असं समजतं. आता मुळात हे वाघनख खरंच छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले होते का, याबद्दल इंद्रजित सावंत यांनी खूप चांगलं विश्लेषण केलं. ते इतिहासकार आहेत, मी काही इतिहासकार नाही, पण तरी आपण विश्वास ठेवला पाहिजे काही गोष्टींवर जेव्हा अभ्यासू लोक काहीतरी सांगत असतात. त्यांनी असं लिहिलंय, ज्या लॉर्ड एल्फिन्स्टन आणि ग्रँड डफला सातारच्या प्रतापसिंह छत्रपतींनी वाघनखे भेट दिली, त्यांनी सुद्धा ही वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत असा दावा केलेला नाही. उलट शिवाजी महाराजांनी अफजल खान वधावेळी वापरलेलं वाघनख सातारा छत्रपतींकडे आहे असेच त्या प्रत्यक्षदर्शींनी लिहून ठेवले आहे. याच अस्सल वाघनखांसारखीच वाघनखं प्रतापसिंह महाराजांनी मला भेट दिली असेही एल्फिन्स्टन सारखा ज्याने भारताचा इतिहास लिहिला असा माणूस सांगतो, यावर आपण विश्वास ठेवायचा की नाही असा प्रश्न इंद्रजित सावंत यांनी विचारलेला आहे. व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम की जे आजही त्यांनी त्या ठिकाणी वाघनखाचा जो माहितीचा फलक लावलेला आहे त्यावरही क्लेम असा शब्द आहे. असे क्लेम म्हणजे असे दावे अनेक वाघनखांच्या बाबत केले जातात असे सुद्धा लिहिले आहे. खरं तर व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमच्या अधिकाऱ्यांनी त्यांनी जो क्लेम केलेला आहे तो क्लेम कशाच्या आधारावर केला आहे, त्या संदर्भात काही कागदपत्र त्यांच्याकडे आहेत का, त्या संदर्भात काही पुरावे आहेत का, अशी विचारणा केलेली आहे. पण त्या संदर्भातली ठोस माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नसल्याचे आम्हाला समजून आलेले आहे. यावरून या दाव्याचाही निकाल घ्यायला हरकत नाही. आता जर आपण पाहिलं, इथे वाघनख ठेवले होते, बावीस नंबर टायगर क्लॉज असं लिहिलेलं आहे. हे जे वाघनख ठेवलेले होते तिथे जे लिहिलंय ते मी आपल्याला वाचून दाखवतो. Sixteen fifty nine the great Maratha ruler Shivaji survived an assassination attempt by disemboweling the emissary sent from Bijapur under the pretext of making peace. It has been claimed that this weapon was the actual one used, but the same claim has been made for several others. आता शेवटची ओळ अत्यंत महत्वाची आहे. इथेच लिहिलेलं आहे, त्या टॅगवर लिहिलं आहे बावीस नंबरच्या की it has been claimed that this weapon was the actual one used, but the same claim has been made for several others. म्हणजे अनेकांनी हा क्लेम केलेला आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. मग हे बावीस नंबरच्या तिथे वाघनख जे ठेवलेले होते तिथे अशी पाटी लावलेली आहे की the object has been temporary removed आणि तिथे तारीख टाकलेली आहे सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस. त्यामुळे हे ऑब्जेक्ट सध्यापुरती इथून रिमूव्ह करण्यात आलेलं आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्र सरकारने जे काही पैसे भरून हे वाघनख नेलेले आहेत महाराष्ट्रामध्ये प्रदर्शन करण्यासाठी, त्याची एक मोठी अमाऊंट आपण आपली सगळ्यांची नागरिकांची करातून जमा झालेली अमाऊंट आहे. आता प्रश्न हा आहे की वाघनख खरे नाहीत असं सगळेजण इतिहासकार म्हणतात. वाघनख महा महाराष्ट्रात नेऊन आपल्याला काही खूप लोकांच्या जीवनात फरक पडणार आहे असं नाही आहे. मग हे करोडो रुपये खर्च करून या म्युझियमची कमाई का करून देण्यात आली, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून प्रत्येक सजग भारतीय नागरिकांनी, शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी हे विचारायला पाहिजे महाराष्ट्र सरकारला की इथले वाघनख तुम्ही भाड्याच्या तत्वावर महाराष्ट्रामध्ये प्रदर्शन करण्यासाठी का नेले. शिवाजी महाराज यांना जाणता राजा आपण म्हणायचो. जाणता राजा का म्हणायचो? कारण की ते जनतेच्या पैशाचा गैरवापर कधीही होऊ देत नव्हते. शेवटचा पैसा सुद्धा लोकांच्या उपयोगासाठी आणि विकासासाठी वापरला पाहिजे असं समजणारे शिवाजी महाराज, त्यांचं धोरण आणि विचार यांना पाळता येत नाही. आणि हे क्षुल्लक इथले नकली कोणाचे तरी वाघनखं घेऊन महाराष्ट्रात जातात आणि तिथे सांगतात की आम्ही शिवाजी महाराजांवर फार प्रेम करतो, त्यामुळे ते आणलेले आहे. ते विकत घेतले असते तर एकदा आपण समजू शकलो असतो, पण भाड्याने तीन वर्षासाठी इथून नेलेले आहे. त्याची एक मोठी अमाऊंट नागरिकांच्या करातून द्यावी लागलेली आहे. याचा आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे.